जोरदार एंट्री. आमचे रक्षाबंधन आज होते बरं काय मित्रांनो, लेट झाली कारण आमच्या ताईच लेट आल्या. हा, इकडे एक बहीण आहे, ह्या दोन बहिणी आहेत, अजून दोन यायल्यात. अच्छा, मोठा भाऊ आहे माझा सगळ्यात मोठा, त्याच्यापेक्षा बारका तो 2 नंबरचा, हे 3 नंबर आणि मी 4 नंबर. साडी ल्याव आणि धासो. हे आमची वहिनी. आज साखरपुड्याचा पण कार्यक्रम होता घरात, मग त्या निमित्तानं आम्ही सगळेच एकत्र आलो ना, आज रक्षाबंधन साजरी करतोय आम्ही. मंगळवारच्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का, यायला उशीर होईल. हे ह्या बारक्या आहेत बरं का, अजून दोन आहेत ते बहिणी, पण त्या आल्या नाहीत, यायल्यात त्या पण, पण त्यांच्या आधीच ह्या दोघी बांधायल्यात. आता हा 2 नंबरच्या भावाचा नंबर आला, आता तिसऱ्याचा येणार आणि पुन्हा माझा येणार. याला तर झोप आली. लेकरांचा कालवा. ए, इकडं बघा रे भाई लोक, ताई लोक. कया बाई, दीदी राखी का बांधरी?
दीदी वो बांधरी दीदी बोर करते वो।
मी तर फक्त पेढाच खायलो. काय कालवा कर रे चोरा. चालत चालत व्हिडिओ चालूच. कालवा आमचा कालवा लय असतोय. लेकरं अजून तरी इथं नाही, ती साखरपुडा होता त्यामुळं जरा कालवा तरी शांत आहे, नाहीतर इथं कालवा ऐकला तर एखादा बेशुद्ध होतील. इकडे याचं पण तिसऱ्याचा पण नंबर आला. आता माझा नंबर येणार, पण माझा व्हिडिओ भरणार कोण? याच्याकडे देतोय अर्जुनकडे, माझ्या भाच्याकडे फोन. तो जरा असंच भरेल. मन फुंदार राखी आवडच, आंगेर वर्षी मन फुंदीर लायर वशी 5 रुपयावाळी व फुंदावाळी व आवडच मन. ते मला तसल्या साध्या राख्या नसतात काय, ते आवडत्यात. ते झापूक झुपूक मोठमोठ्या हे असल्या राखीपेक्षा ती लय आवडते मला त्या राख्या. त्यामुळे मी म्हणतोय त्यांना, मला पुढच्या वर्षीपासून दुसऱ्या आणा. ही आमची लातूरची बहीण आहे बरं का, त्यांच्याकडं डबल राख्या बांधायलेत म्हण एका भावाला. मग त्यानं प्रत्येक भावासाठी दोन दोन राख्या आणल्या डबल, ती डबल बांधायली. ए, इकडं बघा.
काढ रोचू.
माप जास्त झालंय.
ए, झापूक झुपूक, बॅटरी टॉर्च मारणी रे. खाल दो पेढा, हा. पेढा माझ्यासाठी पण ठेवा, माझा नंबर आता यायलाय. माझ्यासाठी पेढा ठेवा रे बाबा नो. अय अर्जुन, अर्जुन पकड इथं. आता माझा नंबर आलाय हो. अर्जुन भरतय. झापूक झुपूक.
आई काकी, गिलास तो है। आवरला। अरे, अरे, कोई मजा म्हणतो।
रुमाल, रुमाल, जोर कदर को मारो. झापूक झुपूक.
आई काकी। नुच करू तर काय करू? आई काकी।
गाईज, मला एका बहिणीनं पहिलंच बांधलं बरं का ही राखी.
माशी टाइम।
हातेती हाई चिटकाय, उदे नेतारो कु चिटक गो, दिनारो।
काय चावळ करायची? मला वाटलं साखर आहे म्हणून मी आ करायलोय. आणि ती तांदूळ लावायली. मला वाटलं साखर आहे.
काय वाच
अरे काढ रो तू रे.
बरं, केवढं काढू?
समजून घ्या बरं.
फोटो काढेवाळो बीज गो आचारी।
इकडं यांचं पण भर रे व्हिडिओ बाबा.
Hello guys. Hello guys.
पप्पाचा नंबर आलाय बघ.
ये कार्ती ढेर कला।
हॅलो गाईस, पप्पाचा नंबर आलाय.
घाल बेटा।
झापूक झुपूक, झापूक झुपूक. हातच भरा गो मारा, दीज राखी.
कुणो काढ रोज फोटो।
मग काय
एक एक
वात राखो रे।
मार, माझ्यासाठी पेढा ठेवा.
थांब। अरे,
पेढा हेच खाऊन टाकतील.
काई काढी
फोटो काढी हट काई देख रो।
काई थांब रे ना।
झापूक झुपूक, झापूक झुपूक.
वाजत राहत आहे का?
पाऊस पडिंग, जोरदार पडिंग. बदा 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 पडिंग पडिंग. ए अर्जुन, नीट पकड. अब डबल चावळे पर जर तू कुकू लगाडी, कुकू लागे.
लागा करना लागा।
बापू, तुम्ही बरं वाटत।
आता छोरा नुसता मै मैच करूच बडा।
मै मै आमते।
आपण अर्जुन पर फेक दे रे वो।
तू पर सर, पर आते जा तू बघू सर। पर।
राखी काय मस्त दिखायला लागली जोडी में।
पचो कया बाई जोड भांदरीच नाही।
आई मा तो दिसारो का?
शायत्री बाई प्रताप नाळी, कया बाई प्रताप नाळी।
पडले जाय किती काढी ना।
का पोळ्या तो भांदरी कोणती होत भांदरी।
मना फक्ती राखी दकाळी माशी लामेली।
Hello guys.
Arjun आहे, व्हिडिओ भर, कनान भर वाटल्या। बॅटरी फिटरी चालू करून एक मोबाईल यार।
हा।
मारे, मारे भरायनी। रोवण्या।
भराईन रे, कशी
फुल हमलोच मारे।
किती मस्त वाटायले बघ, दाखव रे।
हेलो गाइस, चलो।
पकड रे, पद दकाळू कर।
पेढा, पेढा।
आधा आधा खाने।
ठीक है, मारो हाथ में
मार हाथ
रे, चकना काढ रे, छोरे बांधा।
व्हिडिओ चालू छे।
मोबाईल चालू ना, बोलत कोण करू तुम्ही? ए बाप, पर हो रे तू, डिगरा तू आता बेस।
गप तो रा, गप नी।
फुगू पडे रे।
फुगू पडे, असं तुम्हारा पड जावा, भोजाई होनेर पड जावा।
नाही, नाही, पडे।
आगड़ा तो साडी मेलो है।
ये साडी, ये
या राम पुगू पडे ना मेली। हमेशा खुश रह।
ये तो मला लो एकच मिलो। ए, मत, मत, आगच मग मेलो कोणते? आपण
व्हिडिओ भरच रे।
छोरी बघ।
आमच्या बहिणीला गंमत झाली. आमच्या पाया, म्हणजे आम्ही तर पडू देत नाही. वहिनीकडे गेली, पाया पडली, तिकडे जाऊन बारक्या पोरीच्या पाया पडली.
साडी लायलो का नाही?
दे ना, वो काय सारखं ना.
ये दा काय ये लोचो। ये दुई कलर। ये माहिती कलर लेवायची।
खुर्ची पण
ओ, दे खुर्ची.
आई दा काय कुसं जातो तो छोरी। पूजा आई माहिती कुर्सी दोन।
काय वशीच शेमा।
मी आता टाळा नाही दी। किती लायचं? दीज लांबलो तर ही भोजायला मने
एक कलर सो।
दो एक कलर सो ले लो। दुई भेना एक कलर चा। आशाबाई, शारदीबाई ना पुरीन एक कलर छे।
वो दिनार छे, दिनार।
अरे बस कर के।